नमस्कार. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना यांच्या कार्यक्षेत्रातील एका शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये आज आपण उभे आहोत. सरासरी 10 एकर ऊस त्यांचा आत्ता इथं उभा आहे. व्हरायटी 265 आहे. ट्रायलसाठी त्यांनी काही ठिकाणी 86032 देखील ऊस लावला आहे. ऊस इतका प्रचंड मोठा आला आहे आणि परवा इकडे पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडला. त्या पावसामध्ये सगळा ऊस जवळपास जमिनीला टेकेल असा पडला आहे. इथं वरती आपल्याला इलेक्ट्रिकच्या तारा दिसत आहेत. जिथं उभा ऊस आहे ते असं बघितलं तर जवळपास ते तारेला टेकला आहे, अशा पद्धतीचा हा ऊस आला आहे. ऊसाची जाडी आपल्याला इथं लक्षात येईल. सगळ्या ऊसाची जाडी एकसारखी आहे आणि समान वाढ झाली आहे. पेरांची लांबीसुद्धा एकसारखी आणि समान वाढ झाली आहे. आपण शेतकऱ्यांशी चर्चा करूया. सर, आपलं नाव सांगा.
सुधाकर चंद्रभान काळे.
सुधाकरजी काळे साहेब आणि गाव?
चिंचोली.
चिंचोली. आणि हे ऊसाचं क्षेत्र वेगळ्या गंगापूरमध्ये येतं आहे.
हो, गंगापूर.
हां, या आपल्या विठ्ठलराव विखे पाटील या कारखान्याच्या माध्यमातून
अमृत कलश.
अमृत कलश योजना ही राबवली आहे आणि त्यासाठी एक किट तयार करून आपल्या सर्व शेतकऱ्यांना दिलं आहे. त्या किटचा वापर आपण या क्षेत्रामध्ये केला आहे. त्याचा अनुभव आपल्याला कसा वाटतो? नेहमी जी आपण शेती करत होतो ती आणि आता किट वापरलेल्या त्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
यात पेरांची संख्या वाढली, लांबी.
पेरांची लांबी आणि संख्या पण वाढली.
संख्या पण वाढली आणि पानांची रुंदी पण भरपूर मोठ्या प्रमाणात.
अच्छा, पानांची रुंदी वाढल्यामुळे त्याचा फायदा असा होतो की सूर्यप्रकाश जास्त घेतला जातो, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते, त्यामुळं ऊसाच्या उत्पादनामध्ये एकूण वाढ होते. पेरांची लांबी कशी वाटते तुम्हाला?
भरपूर छान आहे.
नाही, 5-6 इंचापर्यंत आहे.
6 ते 7 इंचापर्यंत. हो, 11 महिन्यामध्ये 28 कांड्यापर्यंत गेला ऊस.
ह्या गेलं आहे. साधारण ते लागण यांची नोव्हेंबर अखेरला झाली आहे आणि आता ह्या डिसेंबरचा पहिला आठवडा सुरू आहे, म्हणजे जवळपास 12 महिने पूर्ण होत आहेत. 28पर्यंत तुम्ही कांड्या मोजलेत, काही कांड्या 30-32पर्यंत सुद्धा असण्याची शक्यता असते. एक मात्र झालं की आपल्याला उन्हाळ्यामध्ये अजिबात पाऊस नाही आणि जून, जुलै, ऑगस्टचा पाऊस नाही. ह्याचा परिणाम आपण मगाशी म्हणाला तसं ऊसाच्या वाढीवरती निश्चितपणे थोडासा विपरीत परिणाम झाला आहे, वाईट परिणाम झाला आहे. तो जर पाऊस पडला असता तर कदाचित याच्यापेक्षा अजून खूप चांगला आला असता.
कीट आपण वापरताना सगळ्या क्षेत्रामध्ये वापरलेलं नव्हतं.
नाही, 2 एकर.
ट्रायलसाठी आपण 2 एकरामध्ये वापरलं आणि बाकीचा 8 एकर तसाच आहे.
2 एकर. 2 एकर.
त्यात आणि ह्यात तुम्हाला किती फरक वाटतो? उत्पादनामध्ये किती फरक पडेल असं वाटतं?
चांगला चांगला रिझल्ट मिळेल.
चांगला रिझल्ट मिळणार आहे, उत्पादन वाढणार आहे.
10-15% तरी जास्त उत्पन्न जास्त वाढेल टनेज.
बरं बरं. आता ऊस पडलाय खरं तर ते दाखवता येत नाही आहे. <laughs> इतका मोठा ऊस आहे आणि पडलेला कसा तो दाखवता येत नाही, पण परवाच्या वाऱ्याने थोडाफार अंदाज येईल आपल्याला कसा ऊस पडलाय तो, आणि ऊसाच्या एकूण उंचीचा पण अंदाज आपल्याला येईल. ऊस पडून 8-10 दिवस झालेत, त्यामुळे आता हळूहळू त्याला बेंड येऊन परत तो सरळ वाढीला लागलाय.